वा, पूर्ण ढगाळ वातावरण आहे, पूर्ण ढगाळ वातावरण आहे. पावसाचं पूर्ण ढगाळ वातावरण आहे. आणि हिरवं हिरवं गार आहे बघा, पूर्ण हिरवा हिरवा गार.
Best of luck, good boy, well done. I love you too.
धन्यवाद दीपाताई, दीपाताई काय किती आहे, धन्यवाद. बघा काटोर, आमचं काटोर माझ्या घरापासून जवळ एकदम आहे, एकदम माझ्या जवळ जवळ आहे चौपाटी. आणि हा नवीन ब्रिज बनत आहे. कुठे गेले दादा? कोकणात गेले काय की? नाही नाही, कोकणात नाही गेलो. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. विमान गेला आपला विमान, अं, विमान गेला आपला विमान. अं, नेहाताई नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत तुमच्या माझ्या लाईव्ह वरती. नेहाताई स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती. हे बघा गेला विमान. धन्यवाद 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 धन्यवाद. एकदा मॅसेज करून बघ, एकदा मॅसेज करून बघ, मॅसेज. धन्यवाद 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 धन्यवाद. तर आपण आता चाललोय आपल्या घरी, आपण एकदा घरी चाललोय आपण आता. मॅसेज करा, मॅसेज करा, फटाफट मॅसेज करा, मॅसेज करा फटाफट. Okay okay okay. माझा फोन आलेला, फोन आलेला, मला फोन आलेला, आपल्या मित्राचा फोन आलेला म्हणू. धन्यवाद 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 सर्वांचा मनापासून धन्यवाद. तर बघा इथं आमचं सिलिंगचं काम चालू आहे. ए बॉल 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 आला, बॉल आला, बॉल आला, बॉल आला. हे बघा, हे बघा, धन्यवाद, धन्यवाद. मला फोन आला म्हणून जरा हे होता, फोन आलेला. बघा रिक्षा उभी आहे बघा इथं. ही लाईव्ह आपली पण जास्तीत जास्त पंधरा मिनटं आपली चालू असेल. ॲट आउट पंधरा मिनटं आपली लाईव्ह चालू असणार आहे आपले घरी जातपर्यंत. आता नेटचा प्रॉब्लेम नाही ना कोणाला, जरा कमेंट करून सांगा. नेटचा प्रॉब्लेम नाही ना, माझी लाईव्ह चालू आहे ना बरोबर? कारण आपण काय चौपाटीला आहे ना, आपल्याला काय समजत नाही आहे. नेटचा काय इश्यू आहे काय नक्की सांगा मला. यूट्यूब फॅमिली कोण असेल आपल्या लाईव्हवर तर माझी लाईव्ह दिसत आहे ना सर्वांना? यूट्यूब फॅमिली कोणतरी मेसेज करा लाईव्हवर माझी असेल तर. नाही ताई, आता मी जाणार घरी, मग जेवणार. मी कामावर होतो, गाडी दिली सर्व्हिसिंगला, गाडी दिली सर्व्हिसिंगला, आता जाणार घरी. आता मी पोचेल, घरी पोचेल मी आता. आता आपण घरीच पोचतो आपण दांड्याला आपल्या. आणि बघा इथं चालू आहे बघा वर्सोवा कनेक्टर, म्हणजे हा बांद्रा वर्सोवा लिंक रिंग सीलिंग बनणार आहे. वर्सोवा बांद्रा सीलिंग प्रोजेक्ट जुहू कटर, म्हणजे हा जुहूला कनेक्ट बघा इथं उतरणार आहे हा, हा इथं उतरणार, इथून परत असा पुढे जाणार अजून. बघा हे पण तुम्हाला लवकर तुम्हाला बघायला भेटेल आपल्या अजून एक दोन वर्षामध्ये, एक दोन वर्षामध्ये. आपण पण नंतर इथून आपण पण प्रवास करेल आपण या ब्रिजवरनं. त्या ब्रिजवर नंतर आपण पण इथून प्रवास करणार. सध्या तरी आपण सिलिंगवरनं आपण प्रवास करत आहे. बघा किती जोरात काम चालू आहे बघा, बघा किती जोरात काम चालू आहे सिलिंगचं. धन्यवाद, धन्यवाद सर्वांचं मनापासून धन्यवाद. मध्ये मध्ये नेटवर्क नाही आहे हो ताई, मी समुद्रावर आहे ना, आणि मला एक फोन आलेला म्हणून धन्यवाद ताई, धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. आणि बघा समोर आपला आहे खार दांडा, समोर आपला खार दांडा आहे. आणि हा खूप मोठा प्रोजेक्ट आहे, हा सिलिंगचा खूप मोठा प्रोजेक्ट आहे, खूप मोठा प्रोजेक्ट आहे. आणि आपलं समोर आहे खार दांडा. तर आपलं जास्तीत आपलं दहा ते पंधरा मिनिटं आपलं लाईव्ह असताना आपण घरापर्यंत जातपर्यंत, आणि आपण घराजवळ गेलो तर आपली लाईव्ह पण, आपण आपल्या घराजवळ गेलो तर लाईव्ह आपली पण. धन्यवाद सर्वांचा मनापासून यूट्यूब फॅमिली, धन्यवाद. माहिती आहे खार दांडा, अरे वा वा, भक्तीदारीला माहीत असणार आहे, भक्तीला माहीत असणार आहे. आणि हा नवीन प्रोजेक्ट करत आहे. हे बघा बोटी, सध्या पाऊस चालू ना, पावसामुळे बोटी वरती येतात. ह्या बऱ्याच साऱ्या बोटी आहे ना आपल्या रक्षाबंधनला नारळ पौर्णिमा मोठी असते. हे बघा विमानाला किती मोठा बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो, दिसणार नाही बुरकं दिसेल. हे बघा विमान, हे बघा युनियन पार्क असं आहे का? युनियन पार्कला, अरे वा, युनियन पार्क होता कार्टर रोड एकदम जवळ आहे. बघ, युनियन पार्क वरून तर कार्टर रोड एकदम समोर कार्टर रोड आहे. पण तुम्हाला तर तिथंच पहिले उतरा लागत होतं कार्टर रोडला, पण तुम्ही कधी तिथे काम करायचं माहीत नाही आहे. आणि ओ हो, त्या कॉर्नरला, एकदम कॉर्नरला, बरोबर बरोबर, त्या कॉर्नरला एकदम स्कूल आहे. आणि तिथं दोनशे, आता सध्या तिथं दोनशे बावीस नंबर बस येते त्या स्कूलच्या गेटजवळ. तिथून पहिली दोनशे अकरा नंबर बस जायची, पहिली दोनशे अकरा. आता त्या स्कूलजवळ दोनशे बावीस येते बांद्रा स्टेशनवर ना. असं आहे जे आमच्या नेहाताईला खूप सारं माहिती आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हो, तिथं आता बरोबर स्टॉप आहे, ती कॉर्नरला बरोबर एकदम गेट आहे त्याचा. आंबेडकर रोडवरून रस्ता सरळ येतो स्कूलला, एकदम एंड मार राईट एंडला परत राईट मारतो, राईट. हो, दोनशे अकरा बस. आता ती दोनशे अकरा बस बँड स्टँड जाते, बँड स्टँडला जाते. तिथं आता केली आहे दोनशे बावीस, ट्रिपल टू केलं आता, ट्रिपल टू तिथं. तर आता बांद्रा ते डायरेक्ट बँड स्टँड असं झालेलं आहे आता. बघा, नशीब आपल्या थोडा थोडा आता पाऊस लागतोय, रिमझिम लागतोय पाऊस. आपण छत्री खोली नाही कारण आपली छत्री राहणारच नाही. आणि आपण आता आलो आपल्या खाल दांड्याला. बघा, स्कूलच्या समोर कोणत्या तरी हिरोचं हिरोचे घर आहे. ताई काय आहे आता तिथं हिरो आहे, भरपूर सारे तिथं हिरो आहे, एक नाही अनेक तिथं हिरो आहे ताई, खूप हिरो आहे तिथं. आता तिथं चेंजिंग झालं असेल, खूप हिरो तिथं आहे. तिथं जॉन इब्राहिमचं पण घर आहे, जॉन इब्राहिमचं पण घर तिथं आहे. आणि बँड स्टँडला पण जॉन इब्राहिमचं खूप मोठं घर आहे सेवन फ्लोअरला. आता बघा मी करत आहे क्रॉसिंग. आपण किती चाललो तुम्हाला माहिती, एक तास, एक तास आपण चाललोय, दीड तास, दीड तास आपण चाललोय. आणि बघा हे आम्हाला क्रॉसिंग करायला ब्रिज बांधलेला आहे, म्हणजे आम्ही पाण्यात न जाता डायरेक्ट ह्या ब्रिजवर, बघा ब्रिजवर डायरेक्ट, हे बघा डायरेक्ट ब्रिजवर. आणि खाली हे थोडं गढूळ पाणी आहे, हे गटाराचं पाणी आहे, पण तिथं पाणी बघा एकदम हे होतं, तिथं पाणी पूर्ण सरकर होतं, पाणी पूर्ण एकदम म्हणजे गढूळ पाणीचं पूर्ण हे होतं तिथं, स्वच्छ केलं जातं पाणी. हे बघा मी किती लांबून चालत आलो.
आईला असं आहे काय की खूप जुनी शाळा आहे ती, खूप जुनी शाळा आहे ती, एकदम कॉर्नरला शाळा आहे ती, एकदम आंबेडकर रोड आणि तिथं बरोबर बाजूलाच, एकदम बाजूलाच, म्हणजे जास्तीत जास्त एक मिनटं पण लागणार नाही तेवढ्या जवळ त्याचा स्टॉप आहे, स्टॉप होता. आणि त्या स्टॉपसमोर जॉन इब्राहिमचं घर आहे, त्याची आई जी राहते, आजी त्याची. आणि आपण आता पोचलो आपल्या खाय दांड्याला. हे बघा डॉगी बघा कसा उभा आहे बघा डॉगी, हे बघा डॉगी बघा कसा उभा आहे बघा, हे बघा डॉगी खायला. हो माहिती आहे, ही मुलींची शाळा आहे, माहिती आहे तुम्हाला, तुम्हाला माहिती आहे स्कूल? हो ताई मला स्कूल माहिती आहे, ती ती स्कूल मला माहिती आहे, कारण आपण ड्रायव्हर आहे ना, आपण फिरत असतो. आपल्या सौरताईचं स्कूल मला मग तुम्हाला बोला ना, एकदम कॉर्नरला स्कूल आहे ती. आणि लगेच राईट मारला लगेच स्टॉप येतो दोनशे अकराचा. आता तिथं बस बसते दोनशे बावीस, दोनशे बावीसचा आहे तो स्टॉप आता सध्या तरी. धन्यवाद धन्यवाद ताई. बघा विचार पडले. ओके दादा, आता आपला लाईव्ह अजून पाच मिनिटं आहे. आता पाच मिनिट आपण आपल्या घराजवळ पोचणार आहे. आपले लाईव्ह बंद. आमचं चंगू मंगू आहे का? चंगू मंगू आमचा चंगू मंगू नाही आहे, चंगू मंगू घरामध्ये आहे. आणि बघा हे B M C hospital, B M C hospital बघा, बी एम सी हॉस्पिटल आपलं मुंबई महानगरपालिका, हिंदवी सम्राट बाळासाहेब ठाकरे, आपला दवाखाना, आपला दवाखाना बघा, आपला दवाखाना. आणि इथं तुम्हाला लवकरच नऊ तारखेला, नऊ ऑगस्ट तुम्हाला इथं मोठा मेला तुम्हाला लाईव्ह बघायला भेटणार. लाईव्ह इथं खूप मोठा मेला असतो, इथं इथं खूप मोठा मेला असतो, इथं जत्रा असते भरलेली पूर्ण जत्रा तुम्हाला आपली लाईव्ह भेटणार, लाईव्ह बघायला भेटणार. इथं पूर्ण ह्या मैदानामध्ये जत्रा असते. इथं डिस्को डान्स असतो, कब्बशी असते आणि इथं मोठा आकाश पाळणा असतो. तुम्हाला खूप सारं बघायला भेटणार आपल्या लाईव्हवरती नऊ तारखेला. धन्यवाद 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 धन्यवाद. आणि हे आमचं खार दांड्यातला फेमस राम मंदिर, दत्त मंदिर, हे आमचं राम मंदिर आहे. हे आमचं फेमस एकदम राम मंदिर. मोठा उत्सव असतो रामनवमीला. हा, रामनवमीला खूप मोठा उत्सव असतो आमचा इथं, इथं मोठा उत्सव असतो. आता आपण आपल्या घराजवळ चाललेलो आहे. अजून दोन ते तीन मिनिटं आपली लाईव्ह चालू असणार आहे, मग नंतर आपली लाईव्ह बंद. मंदिर आहे मला माहीत आहे, मंदिर मला राम मंदिर असं आहे. मग तिथं आहे वास्तव वडापावच्या मागे मी राहतो. आणि तिथं जत्रा आहे नऊ तारखेला, नऊ ऑगस्टला रक्षाबंधन आहे ना, तर नारळी पौर्णिमेची खूप मोठी जत्रा असते तिथं.
तर आता शनिवार रविवार शनिवार रविवार आहे, तिथे मोठी जत्रा असणार आहे. तर नक्की तुम्हाला लाईव्ह तुम्हाला बघायला भेटेल तर तुम्हाला. आणि आज गुरुवार बाजार आहे, गुरुवार बाजार आमच्या दांड्यात गुरुवार बाजार असतो पूर्ण एकदम. आणि आता बाजार तर उठायला आलेला आहे, तर टाईम होऊन गेलेला आहे. गुरुवार बाजार तो बाजार टाईम उठून झालेला आहे आता. हे बघा बाजार उठला बघा. तर बा दर गुरुवारी मोठा बाजार असतो. आता टाइम झाला त्यांचा उठायचा. हे बघा त्यांचा आता उठायचा टायमिंग झाला दर गुरुवारी. हे बघा दर गुरुवारी बाजार असतो. तर चला युट्यूब फॅमिली, मला आता असेच आपलं लाईव्ह तर मला बाय म्हणा, बाय म्हणा. तर आपलं लाईव्ह आता आपण बंद करत आहे. आता आपण आपल्या गलीमध्ये नीट करत नाही, तर आपण आता बाय करत आहे. बाय, चला बाय सर्वांना, धन्यवाद, धन्यवाद फॅमिली, धन्यवाद, धन्यवाद.